खतरनाक.
वाव.
वाव.
सोनी बसले आता Nail आर्ट करायला. हे बघा.
कुठला मावशी? ओय.
तिकडे प्रणाली मेहंदी काढायला बसले आणि इथे सोनी Nail आर्ट करायला बसलेली आहे.
काय करतोय?
आला आला, तू येते.
कोण आलंय? ही बघ, ही बघ कोण आलंय बघ. नेल्स काढते. तुझे नेल्स दाखव, तुझे नेल्स दाखव.
प्रांजल बघा कसा बसलाय तिकडे.
गारंटी दे रहा है तो आएगा.
बरोबर आहे.
सोफ्यावर बसवला आणि मी चेअर घेऊन बसले.
कंबर दुखते आणि माझं पण ऑपरेशन झालं तर माझं पण इंजेक्शन मारलं तर कमरेत.
भाई, मैं पहले ये थी, स्पोर्ट्स चॅम्पियन थी.
तरी माझी हाऊस
पाहायला आता चालायला नाही होत नीट.
हा, माझी तर पुरी हीच निघाली.
माझ्याकडे मेडल्स आणि ट्रॉफीज किती आहेत, सर्टिफिकेट ते गोल्ड मेडल. एक पण माझ्याजवळ सिल्वर नाही, फक्त एकच आहे, ते पण खो खोमध्ये ग्रुप ह्याच्यामध्ये भेटलेलं, पण बाकी सगळे गोल्ड मेडल.
कुठल्या ह्याला होतं कॉलेज नाही कॉलेज?
कॉलेज. तू पमी मावशीने कशी मम्मी सुकली तर खलवली, तू पाहिजे तर तसं कर.
काय हलवली? सोनीचा Nail आर्ट बघा.
किती मस्त आहे. गोल्ड पण नाही आहे. पाच अशा टाईपचा कलर आहे साडीचा, पण ब्राऊन थोडंसं
सोनीचा Nail आर्ट. त्याच्या
क्रोमवर ब्लॅक लागतं. नाही, काम करतच नाही.
हा काय
हा, ती मला विचारते पाण्यात काम करते, मी पाण्यात काहीच काम नाही करत.
सोनी ती मोबाईल मध्ये आहे ना डिझाईन Nail आर्ट तसे करणार.
उसका प्रॉब्लेम नहीं ना, एवढा नाही.
100 रुपीज. छान दिसत ते. बेबी पिंक आहे का?
हसू नको. I have to give her it. एक दिन जाने दे.
किती सुंदर दिसते बघा.
Nail आर्ट आणि सोनीची त्यावरती मेहंदी किती उठून दिसते बघा बरं. किती सुंदर हात दिसतोय सोनीचा.
आता ही लाइटिंग बिटिंग आहे ना मिलू, हे परत लागणार आहे का कशाला?
सोनीने हात मशीन मध्ये ठेवलाय.
हे ठेवून ठेवा ना, जर लागलं बिगलं तर आण ना परत.
हो, मी म्हणून तर मी त्या ड्रॉवर मध्ये ठेवलेलं.
हा हा बघ, हा यो यो
हा, सोनीच्या साडीच्या कलरला मॅच.
सेम तोच तर कलर आहे. तू काय बोलली नाहीये, तू तुला इमेज दाखवला तोच तर कलर आहे. ठीक आहे ना, मग ते आयशॅडो सारखंच दिसते. आपला आयशॅडो असतो बघ. शाबास साक्षी, सई. हे
मम्मी मला कधीच फोन नाही करत. ती जास्त नाही भेटत मला जाऊन आणायला.
त्याला सांगायचं ना, तो देईल ना.
नेलपेंटमधला कधीच भाव नाही करणार, कधीच. समोर सरळ आहे ना बरोबर?
हो.
टाक.
मम्मी माझ्याजवळ पण एवढी शांत बसली नाही कधी मेहंदी काढायला.
फायनली सोनीचं नेल आर्ट पूर्ण झालेलं आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहेत बघा, छान आहे ना. आणि मेहंदी पण किती छान रंगले.
ह्या मेहंदी माझी.
नाही.
तर देखो, आमच्या साक्षीने केलेलं आहे नेल आर्ट, खूप मस्त केलंय. बघू.
मला खूप आवडलं, खूप सुंदर केलं तिने आणि खूप कमी वेळात.
प्लीज कोणाला करायचं असेल तर प्लीज आम्हाला सांगा, खूप छान करते ती. साक्षी से हाय.
नेल आर्ट नको करू जाऊ, नेल.
पेंट लाव का?
हा, नेल पेंटच लावतो, डार्क वाले लावतो, मॅजेंटा.
टाइम हा खोटं सांगून घरातून तू निघशील. दोन तिकीट घे.